प्रेक्षकांनो, Laxmichya Paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते राहुल आणि रोहिणी एकमेकांना चेस करत शॅम्पेनचा आनंद घेत असतात. रोहिणीच्या मते आजचा हा सेलिब्रेशनचा दिवस आहे आणि सेलिब्रेशन तर व्हायलाच हवं आहे ना. राहुल म्हणतो, अगं दारू नाही आणली, दारूऐवजी शॅम्पेन. तर रोहिणी त्याला म्हणते की अरे हा सेलिब्रेट करण्याचा दिवस आहे, सेलिब्रेशन म्हणले की शॅम्पेन तर हवीच ना, असं म्हणत दोघंही खूप आनंदी असतात. आता राहुल घडलेला सर्व प्रकार रोहिणीला सांगू लागतो. त्या कलाला मी कसं वेड्यात काढलं. रोहिणी ही अगदी कौतुकाने ऐकत असते. राहुल सांगतो की त्या पोलिसांना मी म्हणालो की वेंडरला मला बोलायचं आहे, भेटण्याची परमिशन द्या. त्यावेळी ते पोलीस म्हणाले, चांदेकर चांदेकर तुम्ही आहात का? त्यावेळेस तो वेंडरला भेटतो आणि वेंडरला म्हणतो की आमच्यावर येणारा जो काही सर्व आळा आहे तो तू तुझ्यावरती घ्यायचा, तुझ्या घरच्यांच्या आणि तुझी आम्ही व्यवस्थित सोय करू, तुम्हाला काही कमी पडू देणार नाही, वाटेल तेवढे पैसे देऊ, परंतु तू आम्हा दोघांना अडकवायचं नाही, गौरव आणि मला, असं मी ऑलरेडी सेटिंग करून ठेवलेली होती. तर रोहिणीला या गोष्टीचा खूप अभिमान वाटतो की राहुल सही सलामत सुटला, म्हणजे करून धरून नामनिराळा राहिला, हेच तर मला हवं होतं असं त्याला म्हणते. राहुल पुन्हा म्हणतो, आता कलाला आणि अद्वैतला कितीही काहीही करू दे, त्यांच्या हाती मी कधीही लागणार नाही आणि एवढ्यावरती मी शांत बसणार नाही. तर माझा आता पुढचा प्लॅन या दोघांचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त कसं करतो ते मी बघतच राहा आणि त्यांच्या हाती मी लागणारसुद्धा नाही. आता जसं सही सलामत सुटलो तसंच येणाऱ्या काही दिवसामध्ये सुद्धा तू पाहशीलच मम्मी, असं तो खूप मोठमोठ्याने रोहिणीला सांगू लागतो. तर रोहिणीला आता या गोष्टीचा खूप अभिमान वाटू लागतो.